बारामतीत चालू होतंय भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आणि तेच बघायला मी आलोय कराडहून बारामतीत. हे प्रदर्शन चालू होईल येत्या 16 जानेवारी ते 20 जानेवारी पर्यंत. या वर्षीच्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये तुम्हाला शेती उपयोगासाठी येणाऱ्या भरपूर साऱ्या टेक्नॉलॉजीच्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. प्रत्येक गोष्टीचा लाईव्ह डेमो आपल्या शेतकरी मित्रांसाठी इथं दाखवलेला आहे. या टाइमला प्रदर्शनामध्ये सगळ्यात जास्त फोकस आहे AI टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने ऊसाची लागण कशा प्रकारे केलेली आहे ते प्रदर्शनामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्हाला इथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायची असतील तर 40 प्रकारच्या फुलांच्या जाती इथं तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आपल्या भारत देशातील पहिलं इंडो डच सेंटर इथं उभारलंय आणि त्याच सोबत इथे सर्वात मोठी डेमो फार्मिंग केली जाते. एवढ्या सगळ्या गोष्टी इथं बघायला आहेत, तर मग आपल्या भारताची कृषी पंढरी म्हणलं तरी चालेल याला. आपल्या शेतकरी बांधवांनी या कृषी प्रदर्शनाला भेट देऊन इथं कशा प्रकारे शेती केली जाते याचा अभ्यास करून इथून गेलं पाहिजे.